Shri Swami Samarth. नमस्कार सर्वांना. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार. तुम्हाला या शुभ दिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर व्हिडिओला सुरुवात केलेली आहे सकाळी सकाळी, पण खरं तर मला आज उशीर झालेला आहे, कारण आज गुरुवारी हे बाहेर गेले होते आणि बाहेर जात असताना ते सेफ्टी डोअरला लॉक लावून गेले होते, म्हणून मग मला अंगण झाडायला, अंगणामध्ये पाणी मारायला उशीर झाला आणि हे काम डिस्टर्ब झालं की पुढे सगळ्याच कामांना उशीर होतो. तर असो, आता वाजलेले आहेत साडेसात. तर इथून पुढं मला कामं करायचे आहेत. तर नित्याचा स्कूल टिफिन, स्वयंपाक सकाळचा करून घ्यायचा होता, पण त्याआधी आमच्या दोघांसाठी चहा ठेवलेला आहे. खूप थंडी पडायला लागलेली आहे, तुमच्या भागातही पडत असेल, पण दरवर्षीपेक्षा यावर्षी जरा जास्तच थंडी वाटतेय, म्हणून म्हटलं चहा घेऊनच पुढच्या कामांना सुरुवात करूया. तसं या वेळेपर्यंत माझी देवपूजा होते. देवपूजेच्या आधी मी चहा, कॉफी वगैरे काही घेत नाही, पण उशीर झाला होता म्हणून म्हटलं चला आता चहा घेऊयात. तर आमच्या दोघांसाठी मी ते चहा ठेवलेला आहे. मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेसाठी लागणारे सगळे पानं वगैरे माझ्या घरातच आहेत. पाच प्रकारच्या म्हणजे झाडाच्या डहाळ्या लागतात, ज्यामध्ये येतं सीताफळ. सीताफळ जे आहे ते देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. हे बाहेर गार्डनमध्ये पाणी मारत होते झाडांना. हिवाळ्यामध्ये फारसं झाडांना पाणी द्यावं लागत नाही, पण दोन तीन दिवस सोडून एकदा द्यावं लागतं. खूप झाडांना पाणी दिलं की झाडं कोमेजल्यासारखी होतात. हिवाळ्यात आणि पावसाळ्यात फारसं पाणी द्यावं लागत नाही, उन्हाळ्यात मात्र रेग्युलर पाणी द्यावं लागतं. आंब्याचं खूप मोठं झाड होतं माझ्याकडे, पण जेव्हा कंपाऊंड वॉलचं काम केलं तेव्हा ते झाड तोडावं लागलं होतं. तरी देखील तिथे एक छोटंसं रोप उगवलं आणि ही पानं माझ्या प्रत्येक पूजेसाठी माझ्याकडे अवेलेबल असतातच. त्यानंतर बघा, आवळ्याचंही झाड आहे माझ्या घराच्या अंगणामध्ये. हे देखील खूप मोठं झालं होतं, याला देखील कटिंग करून थोडंसं छोटं केलंय. आणि त्यानंतर बघा, पारिजातकाचं झाड आहे, तर त्याची एक फांदी घेतली छोटीशी. पारिजातकाची फुलं तर भगवान श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे. याचं एक जरी फुल आपण देवांना अर्पण केलं तर एक सहस्त्र फुलं अर्पण केल्याचं आपल्याला पुण्य मिळतं. एवढं महत्त्व पारिजातकाच्या फुलांना, ज्याला आपण प्राजक्ताचं फुल असं देखील म्हणतो, त्या फुलांना आहे. मग याची एक फांदी घेतली आणि बघा इथे पिंपळाचं एक रोप उगवलंय. आता ह्याला तोडायचं म्हणजे याची एक प्रोसेस आहे, त्या प्रोसेसनीच तोडावं लागेल. पिंपळामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो आणि त्याचबरोबर आपल्या पितरांचाही वास असतो असं म्हणतात. तर आता सगळ्या फांद्या वगैरे तोडून घेतल्या, सगळी तयारी केली, स्वयंपाक वगैरे सगळं आटपून घेतलं. नऊ वाजलेले आहेत आणि आता मी मुख्य प्रवेशद्वारावरती नेहमीप्रमाणे स्वस्तिक हे शुभचिन्ह काढते. तसं तर रोज काढायला हवं, पण रोज प्रत्येकाला एवढा वेळ नसतो, म्हणून गुरुवार ते गुरुवार माझं हे ठरलेलं रुटीन असतं. हळदीमध्ये थोडंसं अत्तर, गुलाबजल मिक्स करून हे स्वस्तिक शुभचिन्ह काढते. त्यानंतर त्याच हळदीमध्ये थोडंसं गोमूत्र मिक्स करते आणि उंबरठ्यावरती आणि हळदीचं लेपन करते. हळदीचं लेपन करण्यासाठी हाताचाच वापर करावा, कारण आपल्या हाताची ऊर्जा जी आहे ती उंबरठ्याला लागली पाहिजे असं म्हणतात.
आपल्या हाताने जरी ते पसरून घेतलं ना तरी ते छान बसतं. फक्त थोडंसं घट्टसर करायचं, खूप पातळ केलं ना की मग ते सुकायलाही वेळ लागतो आणि ते पसरून घ्यायलाही वेळ लागतो. म्हणून मी थोडंसं घट्टसरच करते, जेणेकरून मग मला ते हाताने लावता येईल. आणि बघा यावेळेस थोडीशी वेगळी रांगोळी उंबरठ्यावरती काढली, म्हणजे एक कमळाचं फूल काढलेलं आहे. मी उंबरठ्यावरती श्रीहरी विष्णूंची शुभचिन्ह काढते प्रत्येक वेळी. मध्ये मी तारा काढते, पण आज मी कमळ काढलेला आहे, कारण रांगोळीमध्ये मी आज हे कमळ नाही तर सहस्त्रदल कमळ काढलेला आहे. पण त्याआधी मी देवपूजा करून घेणार आहे, कारण देवपूजेला तसाही मला उशीर झालेला आहे आणि रांगोळी काढत बसले तर अजून उशीर होईल, म्हणून उंबरठ्याचं वगैरे पूजन करून घेतलं आणि त्यानंतर मी देवपूजा केलेली आहे. तर आजची दे देवपूजा तुम्ही बघू शकताय. काल एकादशी होती, एकादशीच्या दिवशी मी देवांना साफ करते तर देव उजळून घेतले होते आणि अशी मस्त देवपूजा झालेली आहे. इथे तुम्हाला देवघरामध्ये उतरंड दिसत नसेल तर उतरंड काल साफ केली आणि मधून ती ओलीच राहिली, पूर्ण सुकली तर मग त्यामध्ये आपल्याला साहित्य भरता येतं, म्हणून ती उतरण ठेवलेली नाही. बाकी मग सगळी पूजा वगैरे झालेली आहे. महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करून झालेला आहे. दत्त जयंतीनिमित्त मला श्री गुरुचरित्र पारायणाला बसायचं होतं, पण माझा तेव्हा मासिक धर्म होता. कालच माझा पाचवा दिवस होता, त्यामुळे मग मला या सेवेला बसता नाही आलं. बघा, महाराजांच्या मनात असल्याशिवाय कोणतीही सेवा तुमच्या हातून घडत नाही. पारायणाव्यतिरिक्त इतरही सेवा आहेत ज्या तुम्ही करू शकता. तर माझी देखील तोडकी मोडकी महाराजांसाठीची सेवा सुरू आहेच. बघा, आज मी देवघरासाठी एक छोटीशी पण अतिशय कामाची वस्तू मागवलेली आहे. ती आजच्याच दिवशी मला रिसीव्ह झाली आहे, ती पुढे मी तुमच्यासोबत शेअर करेलच. मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची मांडणी मी सकाळीच करते, म्हणजे देवपूजा झाली की लगेचच पूजेची मांडणी करून घेते. पण आज रांगोळी काढायची राहून गेली होती. उशीर झाला ना की सगळ्याच कामांना उशीर होतो आणि मग पूजा मांडणी करायलाही मला वेळ लागला. पण रांगोळी काढूनच मग मी देवीच्या पूजेची मांडणी केली. मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची मांडणी करायची होती, पण त्याआधी म्हटलं की चला आपण रांगोळी काढून घेऊयात. आज जी मी रांगोळी काढणार आहे ती म्हणजे विष्णू सहस्त्रदल कमळ. प्रत्येक वेळी तुम्ही बघता माझ्या व्हिडिओमध्ये मी कमळाची एकतरी रांगोळी काढते आणि ही रांगोळी तर विशेष आहे, कारण ही विष्णूंची रांगोळी आहे. थोडीशी अवघड आहे रांगोळी, पण प्रयत्न केलेला आहे, बऱ्यापैकी जमलेली आहे. तर मधोमध आपल्याला एक बिंदू द्यायचा आहे, त्याच्या खाली आणि वर असे सहा बिंदू काढायचे. त्याचबरोबर आडव्या रेषेमध्ये देखील सहा सहा बिंदू काढायचे आणि त्यानंतर तिरप्या रेषेमध्ये देखील सहा सहा बिंदू काढायचे आहेत. आणि त्यानंतर ते थेंब किंवा बिंदू, बरेच जण याला ठिपके म्हणतात, तर ते जोडून घ्यायचे आहेत. मी काढते रांगोळी तुम्हाला कितपत समजते मला माहिती नाही, पण जे थेंब किंवा बिंदू आपण काढलेले आहेत ते ओळखू यावेत इतके ठसठशीत असावे, जेणेकरून आपल्याला ज्या रेषा काढायच्या आहेत त्या काढता येतील. आडवी आणि उभी जी रेष काढलेली आहे त्या रेषेच्या मध्ये जे बिंदू आहेत त्यांना तुम्हाला जोडत न्यायचं आहे. स्क्रीनवरती दिसते तसं त्या प्रकारे तुम्हाला जोडायचं आहे. आणि हे जे आपलं कमळ आहे याचा जो बेस आहे तो अशा प्रकारे तयार होतो.
बेस तयार केल्यानंतर आपण ह्या रेषा ज्या आहेत त्या जोडणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय सगळ्यात वरची जी रेषा आहे ती पहिल्या थेंबाला, त्यानंतर दुसऱ्या थेंबाला, असं करत करत आपल्याला हे सगळे थेंब जोडून घ्यायचे आहेत, जेणेकरून या कमळाचा जो आकार आहे तो तयार होईल. रांगोळीचं नावच आहे विष्णू सहस्त्रदल कमळ, म्हणजे यामध्ये सहस्त्र पाकळ्या असतात, म्हणूनच या रांगोळीचं तसं नाव आहे. तुम्ही बघू शकताय मला बऱ्यापैकी जमलेली आहे ही रांगोळी. थोड्याफार चुका होत होत्या तिथे मी दुरुस्त केल्या आणि बरोबर मी जो बेस आहे तो तयार केलेला आहे. आता हा बेस तयार केल्यानंतर म्हणजे कमळ तर आपलं तयार झालंय, पण याच्या पाकळ्या काढायच्या असतात. आपण सुरुवातीला उभी, आडवी आणि मध्ये दोन तिरप्या रेषा घेतल्या होत्या, त्याच रेषा आपल्याला जोडायच्या आहेत. बघा रांगोळी काढत असताना आपल्याला हे लक्षात येतं की त्या रेषा नेमक्या कुठे आहेत, त्या आपल्याला जोडत न्यायच्या आणि पाकळ्यांचा आकार आपल्याला तयार करायचा. तर ह्या आठ पाकळ्या साधारण तयार होतात आणि त्यानंतर मध्ये जे कमळाचं बेस आपण तयार केलेला आहे, प्रत्येक पाकळीमध्ये पाच पाच टोकं येतात, ती टोकं आपल्याला जोडत न्यायची असतात. म्हणजे जर तुम्ही पहिल्या पाकळीतलं शेवटचं टोक घेतलं तर दुसऱ्या पाकळीतलं पहिलं टोक असं जोडत न्यायचं, म्हणजे ह्या पाकळ्या तयार होतात. बघा पहिलाच प्रयत्न होता, मधला बेस मी ॲक्युरेट काढला होता, पण ज्या पाकळ्या काढत होते तेव्हा माझी थोडीशी धांदल उडत होती, त्यामुळे फिनिशिंग एवढी फारशी व्यवस्थित आली नाही, पण तरी देखील रांगोळी मला बऱ्यापैकी जमलेली आहे. या रांगोळीमध्ये रंग देखील भरता येतात, पण फक्त मध्ये मी लाल रंग भरलेला आहे आणि बाकीची जी रांगोळी आहे मी संध्याकाळी थोडीशी डेकोरेट केली होती. ही रांगोळी का काढावी, हिचं महत्त्व काय आहे ते देखील मी पुढे शेअर करणार आहे. रांगोळी तर काढून झालेली आहे, पण मला आता मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेची मांडणी करायची होती. कोणती पूजा मांडणी करायची असेल ना तर दारासमोर शुभचिन्ह असलेली रांगोळी असावी, म्हणून रांगोळी काढूनच मग पूजा मांडणीला सुरुवात करायची. तर नेहमीप्रमाणे केळीची खांब मी आणलेली आहेत. यावेळेस थोडीशी फ्रेश केळीची पानं मिळाली. थोडेसे छोटे छोटे आकाराचे केळीचे खांब असले ना की ते व्यवस्थित बसतात, नाहीतर मग जो खालचा बेस आहे त्यालाही थोडंसं ओझं झाल्यासारखं वाटतं. बघा मार्गशीर्ष गुरुवारच्या पूजेची मांडणी पोथीत सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही करू शकता. असं नाही की तुम्हाला पूजेमध्ये हेच पाहिजे किंवा तेच पाहिजे, इच्छेनुसार काही गोष्टी तुम्ही त्या पूजेमध्ये ऍड करू शकता. दरवर्षी तुम्ही बघता की माझ्या पूजेमध्ये केळीचे खांब हे असतातच, ज्या मला पूर्वीपासून फॉलो करतात त्यांना ही गोष्ट माहिती आहे. पूजेची मांडणी देखील तुम्ही तुमच्या इच्छेनुसार करू शकता. पोथीमध्ये सांगितल्याप्रमाणे अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजा मांडणी केली तरी देखील महालक्ष्मी प्रसन्न होते. बघा बहुतेक जणींना वेळ नसतो आणि इच्छा असते पण महालक्ष्मीचं छान डेकोरेशन करावं, तिला छान सजवावं. वेळेअभावी प्रत्येकालाच त्या गोष्टी शक्य होतील असं नाही, कारण ज्यावेळेस आपण देवीला सजवतो त्यामध्ये बराचसा वेळ जातो. पण बघा माझ्याकडे हा एक साचा आहे जो मी मागच्याच वर्षी घेतलेला आहे. मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये देखील मी हा साचा तुमच्यासोबत शेअर केला होता. The Marathi Mom हे तिच्या चॅनलचं नाव आहे, तिच्याकडे हे साचे अवेलेबल असतात. तुम्हाला खूप इच्छा आहे महालक्ष्मीला सजवण्याची वगैरे तर हा साचा अगदी रेडीमेड आहे, फारसा वेळही लागत नाही. बघा यामध्ये कलश देखील दिलेला आहे, त्यामुळे फक्त हा साचा तुम्हाला तांदळावरती ठेवायचा असतो आणि यावरती देवीचा मुखवटा लावायचा. देवीला हवे ते दागिने घालू शकता, तुम्ही देवीला सजवू शकता. म्हणजे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुमची महालक्ष्मी जी आहे ती तयार होईल.
साच्यामध्येच कलश दिलेला असल्यामुळे त्यामध्येच एक रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, फूल घालायचं आणि आपण ज्या पाच डहाळ्या घेतलेल्या आहेत त्या डहाळ्या मी घातलेल्या आहेत. देवीचा मुखवटा देखील मी तिच्याकडनंच मागवला होता. तर नारळाला हा मुखवटा लावला आणि हे नारळ त्या कलशावरती ठेवलं. बघा, आपली देवी अगदी कमी वेळामध्ये तयार होते. हवे ते दागिने तुम्ही घालू शकता आणि खूपच कमी वेळेमध्ये आपली ही पूजा मांडणी होते. बघा, या साच्याचा वापर केल्यामुळे ज्यांना खूप घाई गडबड असते त्यांच्यासाठी तर हा साचा खूपच उपयुक्त असा आहे. या साच्याची लिंक मी खाली दिलेली आहे, तिथून तुम्ही हा मागू शकता. ॲमेझॉनवरती देखील हा साचा अवेलेबल आहे. हा अखंड दिवा देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेला होता, तो देखील तुम्ही मागवू शकता. पूजा मांडणी करून झाल्यानंतर मग सगळ्यात शेवटी मी रांगोळी काढलेली आहे. आज रांगोळी काढण्यासाठी साच्याचा वापर केला. तर ही शुभचिन्ह असलेली रांगोळी मी काढलेली आहे, तुम्ही बघू शकताय. स्वस्तिक आहे, दोन्ही बाजूला दोन पावलं आहेत. अगदी साधी आणि सिंपल अशी रांगोळी मी काढलेली आहे. कोणती पूजा विधी असली की वेळेचं आपल्याला काही लक्षातच येत नाही. बघा, एवढी पूजा मांडणी होईपर्यंत बारा वाजले होते आणि त्यानंतर मग आता पुढची कामं करायची होती. पूजा मांडणी कसं आपण सकाळी करू शकतो, संध्याकाळी पण करू शकतो, पण संध्याकाळी करायला गेलं तर सकाळी एवढाच वेळ आपल्याला पूजा मांडणीसाठी द्यावा लागतो. ज्यांना वेळ आहे त्यांनी नक्कीच सकाळी पूजा मांडणी करावी, ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांच्या बाबतीत आपण समजू शकतो, त्यांनी संध्याकाळी केली तरी चालते. कारण बघा, संध्याकाळी पण बरीचशी कामं असतात, नैवेद्य, आरती, कथा वाचन, त्यामध्ये वेळ जातो. मग त्यासाठी सकाळीच पूजा मांडणी करून ठेवायची, म्हणजे दिवसभर आपल्या घरामध्ये सकारात्मक प्रसन्न वाटतं. यासोबतच घरामध्ये मंत्रोच्चार सुरू ठेवायचे, मोबाईलवरती लावून देऊ शकता किंवा टी व्हीवरती लावून देऊ शकता. महालक्ष्मीचा मंत्र, विष्णू गायत्री मंत्र, हे मंत्रोच्चार सुरू असतील ना तर घरामध्ये आपोआपच आपल्याला छान वाटतं आणि ह्या मंत्रोच्चारामुळे देवी लक्ष्मी देखील प्रसन्न होते. निगेटिव्ह एनर्जी जी आहे ती घराबाहेर निघून जाते. आणि आता वाजलेले आहेत संध्याकाळचे चार. स्वयंपाकाला सुरुवात केली आहे. इथं कुकर लावलेला आहे, एका कुकरमध्ये भाजी लावली आहे. आता मी खीर बनवणार आहे. दर गुरुवारी मी खिरीचा नैवेद्य दाखवते. मागच्या गुरुवारी तांदळाची खीर बनवली होती आणि या गुरुवारी मी आता शेवयाची खीर बनवणार आहे. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी एकादशी आलेली आहे. एकादशीच्या दिवशी मग देवीला कोणता नैवेद्य दाखवायचा, तर मखाण्याची खीर तुम्ही दाखवू शकता, कारण मखाना हा एक ड्रायफ्रुट्सचा प्रकार आहे. ती खीर तुम्ही नक्कीच एकादशीच्या दिवशी दाखवू शकता. पण इतर वेळेस मग तुम्ही रव्याची दाखवा, शेवयाची, तांदळाची खीर, ह्या तीन प्रकारच्या खिरी आपण देवीला नैवेद्यामध्ये अर्पण करू शकतो. तर इथे सगळा स्वयंपाक मी करून घेतला. पुऱ्या झालेल्या आहेत, खीर तयार झालेली आहे. पुरी असली की बटाट्याची भाजी ही असणारच. कुकरमध्येच लावली होती, वेळ पण कमी लागतो. मस्त अशी भाजी तयार झाली आहे. टोमॅटोचा जास्त वापर केले म्हणजेच अंगी रश्श्याची भाजी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि बस एवढा साधा सोपा स्वयंपाक आजचा मी तयार केलेला आहे. संध्याकाळी आपण ज्यावेळेस दिवे लागण्याची वेळ असते, कथा वाचन करतो, त्यानंतर नैवेद्य घरामध्ये तयार असेल तर लगेचच नैवेद्य देवीला अर्पण करता येतो आणि मग घरातलेही सगळे जेवण जेवणासाठी मोकळे होऊन जातात. आता मी वाट बघत होते पार्सलची, ते पार्सल मला मिळालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. तर हे मी आधी चेक केलं व्यवस्थित आहे का आणि त्यानंतर मग मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर यामध्ये ही जी वस्तू तुम्हाला दिसते ती छोटीशी आहे पण अतिशय उपयुक्त अशी आहे.
देवघरासाठी मी मागवली आहे. देवघरातच वापरावं असं काही नाही, स्वयंपाकघरामध्ये देखील ही वस्तू तुम्ही वापरू शकता. आणि ही वस्तू आहे ते म्हणजे लायटर. आता लायटर तर प्रत्येकाच्याच घरात असतं, मग यामध्ये असं विशेष काय आहे? तर पहा, हे दिव्यांचं लायटर आहे. देवघरातील दिवे प्रज्वलित करण्यासाठी मी हे लायटर मागवलेलं आहे. बघा, ज्यावेळेस आपण दिवे लावतो, दिवाळीतील दिवे लावायचे असतील किंवा देवघरासमोरील दिवा लावायचा असेल, माचीसचा वापर करतो, ती काडी कुठे टाकावी असा प्रश्न पडतो, त्या काड्याही जमा कराव्या लागतात. मग मी हे खूप दिवसापासून लायटर सर्च करत होते. मी ऑफलाईन पण म्हणजे आमच्या संभाजीनगर येथील गुलमंडी परिसरामध्ये शोधलं होतं, पण तिथे नव्हतं. म्हणून ॲमेझॉनवरती मी सर्च केलं, रिव्ह्यू वगैरे चेक केले आणि त्यानंतरच मग मी हे लायटर मागवलं. तर हे लायटर कसं काम करतं, यानी फुलवाती पेटतात का, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भीमसेनी कापूर पेटतो का, ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. सगळ्या वस्तू मी प्रज्वलित करून दाखवणार आहे. आणि हे जे लायटर आहे याला चार्जिंग पॉईंट दिलेला आहे, त्यामुळे तुमचं जे मोबाईलचं चार्जर असतं त्या चार्जरला तुम्ही हे लावू शकता आणि लायटरची तुम्ही चार्जिंग करू शकता. चार्जिंग कुठपर्यंत आहे हे देखील इथे डिस्प्ले होतं. त्यामुळे अतिशय महत्त्वाची उपयुक्त अशी वस्तू मला मिळालेली आहे फायनली. आता मला तीनशे नव्वदमध्ये हे लायटर मिळालेलं आहे. ॲमेझॉनवरती किमती वर खाली होत राहतात, म्हणून तुम्हाला एक्झॅक्ट याच किमतीमध्ये मिळेल की नाही मला माहिती नाही, पण हे जे लायटर आहे तुम्हाला हवं असेल तर हे मी टॅग केलेलं आहे. खाली दिलेल्या लिंकवरती तुम्ही क्लिक करा, तिथून हे लायटर तुम्ही मागवू शकता. कारण बऱ्याचदा रिव्ह्यू चेक करूनच मागवलेलं प्रॉडक्ट कधीही चांगलं. आणि मी स्वतः तुमच्यासोबत हे लायटर शेअर करणार आहे, कसं आहे ते व्यवस्थित याने दिवे प्रज्वलित होत आहेत की नाही ते सगळं डिटेल शेअर करणार आहे. या लायटरनी दिवे व्यवस्थित पेटतात का, कारण आपण दिवे लावायचे असेल किंवा उदबत्ती लावायची असेल प्रत्येक वेळी माचीसच्या काडीचा वापर करतो. आणि बघा, दिवाळीतील दिवे लावत असताना बऱ्याचदा खूप काड्या वाया जातात, दिवे पेटत नाहीत आणि मग अशा वेळेस आपल्याला असं वाटतं काहीतरी आपण कॅन्डल वगैरे वापरायला हवे. कॅन्डलपेक्षाही बेटर अशी वस्तू ही आहे, तुम्ही इथे बघू शकताय. देवघरातील दिवा संध्याकाळी मी प्रज्वलित केलेला आहे आणि अशाच प्रकारे मी पुढे सगळे दिवे लावून घेतले. आता कापूर देखील मी प्रज्वलित करून दाखवणार आहे, पण आता संध्याकाळची वेळ झालेली आहे. मुख्य प्रवेशद्वारासमोर मी द्वारलक्ष्मी दीप लावलेला आहे. द्वारलक्ष्मी दीप जो आहे तो ईशान्य कोपऱ्यामध्ये लावावा लागतो आणि माझ्या घराचं मेन डोअर जे आहे ते ईशान्य कोपऱ्यामध्येच आहे, म्हणून मी तिथेच म्हणजे मधोमध असा द्वारलक्ष्मी दीप ठेवत असते. मागच्या गुरुवारी मी पाण्याने भरलेला कलश ठेवला होता. प्रत्येक गुरुवारी मी काहीतरी चेंज करते. बघा, एका मैत्रिणीची कमेंट आली होती की ताई द्वारलक्ष्मी दीप आणि पाण्याने भरलेला कलश असं दोन्ही ठेवायचं का? कोणतीही एक गोष्ट तुम्ही ठेवू शकता. कारण बघा, ज्यावेळेस आपण कोणत्याही देवी देवतांची उपासना करत असतो त्यांना आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी त्यांना प्रिय असलेल्या गोष्टी मुख्य प्रवेशद्वारावरती ठेवल्या, ज्यामध्ये त्यांना प्रिय असलेली शुभचिन्हांची रांगोळी. आता यामध्ये विष्णू सहस्त्रदल कमळ हे तर देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, कारण हे विष्णूंचं कमळ आहे आणि ज्या घरामध्ये विष्णूंची सेवा केली जाते तिथून देवी लक्ष्मी कधीही जात नाही. त्याचबरोबर द्वारलक्ष्मी दीप पूजन असेल, पाण्याने भरलेला कलश असेल, हे देखील देवीला अतिशय प्रिय आहेत.
या गोष्टी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर असतील ना, तर नक्कीच आपण केलेली सेवा, उपासना याचं फळ आपल्याला मिळतंच. आणि घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच चांगल्या आणि वाईट गोष्टी आपल्या घरामध्ये प्रवेश करतात. त्यामुळे आपल्या घरासमोरील अंगण जेवढं स्वच्छ सुशोभित ठेवाल तेवढंच आपल्याला त्याचं चांगलंच फळ मिळतं. हा, आता मी तुम्हाला या लायटरने कापूर देखील प्रज्वलित करून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकताय कापूर देखील इथे पेटलेला आहे.
परमो मतः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसार बन्धनात्. श्री भीष्म उवाच. जगत्प्रभुं देवदेवमनन्तं पुरुषोत्तमम्.
आणि आता इथे वेळ झालेली आहे मार्गशीर्ष गुरुवारचे कथा वाचन, नैवेद्य आरतीची. तर मी इथे कथा वाचन करायला बसले होते. नित्य गेली होती आमच्या शेजारच्या ताईकडे, मार्गशीर्ष गुरुवारचं त्यांनी कन्यापूजन ठेवलं होतं. तर ती गेली होती तोपर्यंत मी महालक्ष्मीची सगळी सेवा उपासना करून घेतली. आणि बघा आता आरतीच्या वेळेस आपण फुलवाती प्रज्वलित करतो, तर त्या फुलवाती प्रज्वलित या लायटरने मी करून दाखवते. तर मी पंचारती लावते दरवेळेस, तर पाच फुलवाती लावते, तर पाचही फुलवाती बघा तुम्ही किती इझिली यांनी पेटत आहेत. आणि त्याचबरोबर बघा मार्गशीर्ष गुरुवारी मी तुम्हाला सांगितलं होतं की दोन लवंगा आणि भीमसेनी कापूर देखील प्रज्वलित करावा, तर तो मी इथे प्रज्वलित करून घेत आहे. महालक्ष्मी अष्टकमचं पठण केलेलं आहे. आणि त्यानंतर बघा मला असं वाटलं की भीमसेनी कापूर बाहेर तर पेटला पण इथे का पेटत नाहीये, पण थोडासा वरती करावा लागतो मग तो इझिली पेटतो. तर हे लायटर अतिशय उपयुक्त आहे, तुम्हाला मागवायचं असेल तर नक्की मागवा.
जय देवी जय देवी जय महालक्ष्मी, वससी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी. जय देवी जय देवी करवीरपुरवासिनी सुरहर मुनिमा.
बघा इथे पंचारतीमध्ये मी भीमसेनी कापूर ठेवलेला आहे, सोबतच गुलाबाच्या पाकळ्या देखील ठेवलेल्या आहेत. हा उपाय पण मी तुमच्यासोबत शेअर केला होता. बघा भीमसेनी कापूर घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढवतो, त्यामुळे घरामध्ये सकाळ संध्याकाळ कापूर हा जाळावा. रोज शक्य नसेल तर अशा काही विशिष्ट तिथींच्या दिवशी आवर्जून जाळावा. आणि इथे माझी मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारची संध्याकाळची पूजा देखील झालेली आहे. तोपर्यंत नित्या देखील आली होती.
कुठे गेली होती तू?
बोराडे काकूच्या घरी.
हो का? काय दिलं काकूनी?
रुमाल.
हम्म.
अजून एवढे सारे गिफ्ट्स मिळाले?
हो, मी मी दाखवणार.
दाखव दाखव, पटकन दाखव.
रुमाल,
हम्म.
अजून ही क्रीम, ही छोट्या मुलांसाठी आहे.
हम्म. हम्म.
ही ओढणी बघायची का?
हम्म. नको, ठीक आहे. नको नको, काढू नको, मोठी आहे ती ओढणी, राहू दे, असू दे.
हे बघ
हम्म.
आरशा, उघडून बघायचं. आ?
तुला आवडले का गिफ्ट्स?
हो, मला फक्त आरशा.
अजून पोमोग्रॅनेट.
पोमोग्रॅनेट मी सांगतो.
हम्म. हम्म.
हे तनुवा छान आहे ना, भांग पण करतात.
हम्म. हम्म. हम्म.
मेहंदी काढू का मेहंदी?
हम्म. काढ ना. हम्म, दाखव नेक्स्ट. किती सारे गिफ्ट्स मिळाले बाप नित्या.
मी सांगते ना तुला, पण मला टिकला अलाउड नाही. मला टिकल्या दुसरी तर टिकली, मला टिकला अलाउड, मला टिकल्या मला टिकला अलाउड नाहीये आणि मला टिकला आवडत पण नाही.
हम्म. स्कूलमध्ये अलाउड नाही आहे. बर, ओके.
मला असे असे टिकले आवडतात.
हम्म.
मी सांगते, नेल पेंट लावू,
नको.
बांगडी.
छान आहे का बांगडी?
हो, दाखवू मी?
हम्म.
महाग बांगडी आहे खूप.
हो का? तुला काय माहिती?
हो
छान आहे का?
हो, खूप छान आहे ना, म्हणून महाग आहे.
हम्म.
हे बघ, देवासाठी आहे.
हम्म. हम्म. आणि
मी सांग. आणि नेकलेस.
ओ my God, किती सारे गिफ्ट्स मिळाले बापरे नित्या, एवढे सारे गिफ्ट्स मिळाले, किती सारे गिफ्ट्स मिळाले नित्या, मज्जा झाली तुझी आज, हो ना?
हम्म हम्म.
हम्म.
आणि आता वेळ झाली होती नैवेद्याची. देवीला नैवेद्य दाखवला, स्वामींसाठी देखील मी नैवेद्य ठेवलेला आहे. आणि हे छोटंसं केळीचं पान माझ्याकडे आहे, चांदीचं आहे, त्यावरती मी नैवेद्य देवीला अर्पण केलेला आहे. हा नैवेद्य काय करावा, तर हा नैवेद्य तुम्ही गाईला देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः देखील घेऊ शकता. मार्गशीर्ष महिन्यातील दुसऱ्या गुरुवारचा पूजेचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.